नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे नोव्हेंबर महिन्यातील चालू घडामोडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील 94वे रामसर स्थळ कोणते ठरले आहे? तर गोगाबिल तलाव हे भारतातील 94वे रामसर स्थळ बनले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. तदाशा मिश्रा कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला DGP बनल्या आहेत? तर झारखंड राज्याच्या पहिल्या महिला DGP बनल्या आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या अंध महिला T20 विश्वचषकाचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर अंध महिला T20 विश्वचषकाचे विजेतेपद आपल्या भारताने जिंकले आहेत. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतलेली आहे? तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोण भारताची 26वी महिला ग्रँडमास्टर बनली आहे? तर सरयू वेलपुला ह्या भारताच्या 26व्या ग्रँडमास्टर बनल्या आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? तर पुणे हे शहर भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. केंद्र सरकारने कोणत्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे? तर केंद्र सरकारने 8व्या केंद्रीय वेतन आयोगाला मान्यता दिली आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. कोणती योजना जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना बनली आहे? तर आयुष्यमान भारत योजना ही जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना बनली आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे? तर स्वीडन हा देश अधिकृतपणे जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे?
तर ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक हा चौथा लागलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पंजाब सरकारने कोणत्या माशाला पंजाब राज्याचा मासा म्हणून घोषित केले आहे? तर रोहू या माशाला पंजाब राज्याचा मासा म्हणून घोषित करण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. पिढ्यानपिढ्या धूम्रपान बंदी लागू करणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर मालदीव हा देश पिढ्यानपिढ्या धूम्रपान बंदी लागू करणारा जगातील पहिला देश बनला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. 7 नोव्हेंबर 2025 दिवशी भारतीय हॉकीची किती वर्षे पूर्ण झालेली आहेत? तर 7 नोव्हेंबर 2025 दिवशी भारतीय हॉकीची 100 वर्षे पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 15. भारतीय सैन्याने खरेदी केलेल्या स्वदेशी SDR म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओची रचना कोणी केली आहे? तर याची रचना DRDOने केली आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. दरवर्षी जागतिक शौचालय दिवस केव्हा साजरा केला जातो? दरवर्षी जागतिक शौचालय दिवस 19 नोव्हेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. G20 शिखर परिषद 2025 कोणत्या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती? तर G20 शिखर परिषद 2025 ही दक्षिण आफ्रिका या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. नितीश कुमार यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून कितव्यांदा शपथ घेतली आहे? तर नितीश कुमार यांनी बिहारचे मुख्यमंत्री म्हणून 10व्यांदा शपथ घेतली आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. मिस युनिव्हर्स 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर मिस युनिव्हर्स 2025चा किताब फातिमा बॉश फर्नांडिस यांनी जिंकला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन कोणी सुरू केले आहे? तर महिलांसाठी दुर्गा ड्रोन स्क्वॉड्रन BSFने सुरू केलं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. भारतीय सैन्याने ब्रह्मशीर सराव कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? तर भारतीय सैन्याने ब्रह्मशीर सराव हा गुजरात राज्यात आयोजित केला आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे?
तर दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 मोहनलाल यांना देण्यात आला आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 23, दरवर्षी महाराष्ट्र राज्यात विद्यार्थी दिवस केव्हा साजरा केला जातो? तर दरवर्षी महाराष्ट्र राज्यात विद्यार्थी दिवस हा 7 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या राज्यामध्ये पहिले न्यायालयीन शहर बांधण्यात येणार आहे? तर केरळ या राज्यात पहिले न्यायालयीन शहर बांधण्यात येणार आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? तर हिमाचल प्रदेश हे देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे. त्याचप्रमाणे मिझोराम हे देशातील पहिले साक्षर राज्य आहे. त्यानंतर गोवा दुसरे आणि त्रिपुरा तिसरे आणि हिमाचल प्रदेश हे चौथे साक्षर राज्य बनले आहे. पुढचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. कोणता देश 78,000 टन वजनाचा कृत्रिम तरंगता बेट विकसित करत आहे? याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि ज्या पण विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.